हॅलो सर, नमस्कार. आज आपण बघणार आहोत आपल्या Institute E R P या सॉफ्टवेअरचा डेमो. हे Institute मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे. जर तुम्ही इन्स्टिट्यूट चालवत असाल, मग ते कॉम्प्युटर एज्युकेशन, कॉम्प्युटर सेंटर असेल, कोचिंग क्लासेस असेल किंवा अकॅडमी असेल आणि तुम्ही जर वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस तुम्ही हे कर सेल करत असाल, तर ते तुमचं इन्स्टिट्यूट आहे ते प्रॉपर मॅनेज करण्यासाठी हे आम्ही सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, Institute मॅनेजमेंट. त्याच्यामध्ये तुम्हाला मेन म्हणजे तुमचे जे स्टुडंट वाईज, तुमच्या कोर्सेस वाईज इन्क्वायरी जी येते स्टुडंटची, त्याची प्रॉपर तुम्ही मॅनेजमेंट करू शकता. इन्क्वायरी तुमच्या जी नवीन स्टुडंट येतो आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये, त्या ज्या इन्क्वायरी येते त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट करू शकता. नंतर त्या इन्क्वायरीनुसार त्याचा फीडबॅक घेऊन, त्याचे डिटेल्स घेऊन तुम्ही त्याचं Admission प्रोसेस करू शकता. त्या अगेन्स्ट जो कोर्स तुम्ही कस्टमरला, सॉरी, तुमच्या स्टुडंटला देताय किंवा जो कोण तुमचा कस्टमर आहे त्याला देताय, त्याप्रमाणे त्याची फी फीज असते स्टु ची तुमच्या कोर्सची, ती फ्री ह्याचं फीचं पण प्लॅनिंग करू शकता, इन्स्टॉलमेंट सेट करू शकता. नाही त्याच्या अगेन्स्ट बाकी सर्टिफिकेशन, एक्झामिनेशन, अटेंडन्स वगैरे सगळं मॅनेज करू शकता. मेन म्हणजे कोणतेही हे Institute असेल तर त्याला मॅनेज करण्यासाठी एक proper E R P software असलं पाहिजे, जे सॉफ्टवेअर तुमचा जो Business आहे Institute त्याचं ए टू झेड तुम्हाला रेकॉर्ड सिंगल क्लिकवर मिळवून देईल, जेणेकरून तुम्ही जे काही कोर्सेस हे करतात किंवा स्टुडंटचे जे रेकॉर्ड मेंटेन करता ते सगळं इझिली तुम्हाला मेंटेन करता येईल. म्हणजे त्यांचे अटेंडन्स असेल किंवा नवीन ॲडमिशनसाठी जी इन्क्वायरी येते त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट केलं तर आपलं Institute हे व्यवस्थित चालू शकतं. सगळ्या आलेल्या नवीन ज्या लीड्स किंवा इन्क्वायरी असतात त्याचं प्रॉपर फीडबॅक घेतला जाईल. ओके. आणि तुम्ही तुमच्या कोर्सेसनुसार, याच्यामध्ये कसं आहे की तुमचे जेवढे कोर्सेस असतील त्या कोर्सेसनुसार तुम्ही याच्यामध्ये इन्क्वायरी तुम्हाला ज्या ज्या स्टुडंटची इन्क्वायरी आल्या आली असेल त्या त्याप्रमाणे आपण स्टुडंटची इन्क्वायरी, त्यांचा फीडबॅक किंवा कॉल शेड्यूल करू शकतो. आणि तुमचे मल्टिपल कोर्सेस असतात त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. फीचं स्ट्रक्चर आहे ते सेट करू शकता. स्टुडंट वाईज तुम्ही वेगवेगळे कोर्सेस मेंटेन करू शकता, री ॲडमिशन करू शकता. तर म्हणजे सिम्पल प्रोसेस, पहिली इन्क्वायरी येते, त्याच्यानंतर स्टुडंट ॲडमिशन घेतो, ते त्याचं अटेंडन्स, बाकी ते सगळे रेग्युलर पेमेंट, त्याचं फी फीचं स्ट्रक्चर इझिली याच्यात तुम्ही मॅनेज करू शकता. म्हणजे मॅन्युअली तुम्हाला काय काम करायची गरज नाही. स्टुडंटची इन्क्वायरी आल्यापासून त्याचं प्रॉपर ॲडमिशन करणं, आपल्याकडे कोणत्या कोर्सला किती मुलं आहेत, कोणत्या मुलांची काय काय कोणत्या कोणत्या डेटला ड्यू डेटला इन्स्टॉलमेंट येणं आहे, कोणाची फी पेंडिंग आहे, आउटस्टँडिंग रिपोर्ट, याप्रमाणे किती आज दिवसभरात किती जणांचं कलेक्शन झालं, किती जणांचं पेमेंट यायचं आहे, इन्स्टॉलमेंट भरायचं आहे. प्रत्येक कोर्स वाईज याचं प्रॉपर तुम्ही ह्याच्यामध्ये मॅनेज आपल्या सॉफ्टवेअरमध्ये करू शकता. आणि मेन म्हणजे एकदम सोपं आहे, वा वापरायला सोपं आहे आपलं सॉफ्टवेअर. ओके, आणि जे तुमचं Institute आहे, तुमची अकॅडमी आहे, Institute आहे, ते इझिली तुम्ही याच्यामध्ये मेंटेन करू शकता. म्हणजे मॅन्युअली काम करायची गरज नाही, एकही लीड तुमच्याकडनं जाणार नाही. जेणेकरून नवीन जेव्हा स्टुडंट आपल्याकडे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये येतो इन्क्वायरीसाठी की कोणत्या तरी कोर्ससाठी, मग त्याची आपण प्रोसेस कशी एक्सेलमध्ये मेंटेन करतो किंवा नोटबुकमध्ये मेंटेन करतो, नंतर त्याचा फीडबॅक घेणं राहतं, त्यामुळे आपला स्टुडंट दुसरीकडे जातो. पण ह्या सॉफ्टवेअर जर तुम्ही वापरला तर याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर तुमची इन्क्वायरीची वगैरे प्रॉपर तुम्हाला लिस्ट पण भेटते, कोणत्या तारखेला कोणता स्टुडंट होता, कोण कस्टमर होता, त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल कॉन्टॅक्ट डिटेल्स प्लस कोण कोणत्या रेफरन्सने आपल्याकडे आला आहे, ओके, त्याचं पण तुम्हाला रेकॉर्ड भेटतं. तसंच कोणत्या बॅचसाठी इंटरेस्टेड आहे तो, प्लस कोणती कोणता जो कोर्स आहे किंवा जो तुम्ही काय सर्व्हिस देता त्यासाठी इंटरेस्टेड आहे, त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट करता येतं. जर Fee किती आहे त्याचं सगळ्या डिटेल्स याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. हे स्पेशली जे सॉफ्टवेअर डिझाईन केले ते Institute मॅनेजमेंटसाठी डिझाईन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं Institute चालवत असाल, क्लासेस चालवत असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ नक्की बघा. हे सॉफ्टवेअर इझिली आपल्याकडे अवेलेबल होईल, वापरायला एकदम सोपं आहे. आणि तुमचं जे कोचिंग क्लासेस असेल, Institute असेल, एज्युकेशन सेंटर असेल, ओके, हे इझिली तुमची किंवा अकॅडमी असेल, इझिली ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं प्रॉपर तुमच्या स्टुडंटचं मॅनेजमेंट करू शकता. इवन तुमच्या स्टुडंटची बॅच वाईज तुम्ही अटेंडन्स पण मेंटेन करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप आणि ईमेलची पण फॅसिलिटी भेटते. तुम्ही बल्कमध्ये सगळ्या स्टुडंटला मेसेज वगैरे पण टाकू शकता, बर्थडे विश करू शकता किंवा एखादी सूचना जर द्यायची असेल सिंगल क्लिकवर, तुम्ही बल्कमध्ये सगळ्या स्टुडंटला वन वन क्लिकमध्ये तुमच्या मोबाईलवरून व्हॉट्सअपला मेसेज, सूचना किंवा एखादा सण वगैरे असेल तर त्याला विशेष पण देऊ शकता. तुमची काही ॲडव्हर्टाईज वगैरे असेल ती पण याच्यामधून डायरेक्ट सॉफ्टवेअरमधनं तुम्ही सेंड करू शकता. असे बरेच फायदे या सॉफ्टवेअरचे आहेत सर, जेणेकरून तुमचं जे Institute आहे ते इझिली या सॉफ्टवेअरचं तुम्ही मॅनेज करू शकता. ओके, याचं फ्री ट्रेनिंग वगैरे पण आमच्याकडून भेटून जाईल तुम्हाला. ओके, एकदम रिझनेबल कॉस्टमध्ये पण सॉफ्टवेअर तुम्हाला भेटून जाईल. ओके, आता स्टेप बाय स्टेप आपण बघूया कसं काय काय वर्किंग होतं हे सॉफ्टवेअर आपलं. ओके, सुरुवातीला जेव्हा आपल्याकडे नवीन स्टुडंट येतो तेव्हा इथे Admission साठी येतो किंवा इन्क्वायरीसाठी पहिल्यांदा येतो. ओके, तर इन्क्वायरी घ्यायची आहे. जो कोण तुमचा स्टाफ असेल डेली ज्या ज्या इन्क्वायरी येतात आपल्या कोर्सचा आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये, मग ते कोणतेही असेल, कोणत्याही कोर्ससाठी असेल, हे जर तुम्ही प्रत्येक इन्क्वायरीचा रेकॉर्ड तुमच्याकडे जर प्रॉपर असेल तर तुमचं जे Institute आहे, तुमचा Business आहे, प्रॉपर तुम्ही मॅनेज करू शकता. जेणेकरून आताच्या सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक आलेले इम्प्लिमेंट किंवा लीड हे प्रॉपर त्याचा फॉलोअप घेऊन त्याला क्लोज करणे गरजेचे आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे एक सिस्टीम पाहिजे ज्याचं ए टू झेड तुमच्याकडे सगळी माहिती असेल. एका सिंगल क्लिकवर तुम्ही ज्या डेटला तुम्हाला बघायचं त्या डेटची तुम्ही लीड्स किंवा तुमचे इन्क्वायरी तुम्ही बघू शकता, लिस्ट काढू शकता. ही लिस्ट तुम्ही एक्सेल पी डी एफमध्ये पण काढू शकता किंवा त्यांना WhatsApp, S M S, email पण करू शकता. हे बघा, इथे तुम्हाला जेवढ्या कस्टमरची किंवा स्टुडंट लोकांची जेवढी तुमची आज दिवसभरात इन्क्वायरीसाठी आलेले आहेत ते सगळ्यांचा रिपोर्ट तुम्हाला भेटतो. ओके, कोणत्या ह्याच्यासाठी आलेला आहे काय सगळं तुम्ही इथे बघू शकता. डबल क्लिक करून ओपन पण करू शकता. ओके, त्याच्यानंतर सपोज जर आपण आता कंटिन्यू बघूया, इथे तुम्हाला लिस्ट भेटते. सपोज तुम्हाला नवीन जर इन्क्वायरी आली असेल तर इथे न्यू बटनला सिंपल क्लिक करायचं. ओके, इथे एंटर मार द्यायचं, एंट्री नंबर ऑटोमॅटिक घेईल. नंतर इथे तुमचे कोर्सेस येतात, जे तुमचे कोर्सेस आहेत ते इथे तुम्ही सगळे ॲड करून ठेवू शकता. ओके, सिंगल क्लिकमध्ये इथे ज्या कोर्ससाठी तुमचा जो स्टुडंट आहे इंटरेस्टेड आहे, ते इंटरेस्टेड असेल तो कोर्स तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. ओके, त्यानंतर त्याचं इथे नाव टाकायचं. ओके, इथे डिटेल्स भरत यायचे. इथे सन ऑफ किंवा डॉटर्स ऑफ कोणाचे आहे त्याप्रमाणे इथे डिटेल्स भरायचे. तो तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे डिटेल्स भरू शकता. ओके, इथे बॉय गर्ल काय असेल त्याप्रमाणे ॲड्रेस वगैरे तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. ओके, बाकीचे नको असलेले तुम्ही डिटेल्स स्किप पण करू शकता. इथे त्याचा मोबाईल नंबर टाकू शकता. ओके, याप्रमाणे तुम्ही जेव्हा तुमच्याकडे नवीन इन्क्वायरी येते एखाद्या स्टुडंटची, कस्टमरची, की आम्हाला एखाद्या कोर्ससाठी इंटरेस्टेड आहोत, त्याची माहिती पाहिजे आणि आम्हाला कोणती बॅच अवेलेबल काय, सगळ्या गोष्टी आपण तिथे घेऊ शकतो. इथे रेफर बाय म्हणजे कोणत्या रेफरन्सने तो आपल्याकडे आला आहे. जर तुम्ही मार्केटिंग करत असाल, न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टाईज देत असाल, टी व्हीवर देत असाल किंवा कोणत्या क्लायंटने किंवा कोणाच्या रेफरन्सने आला असेल तर ते तुम्ही इथे मेंटेन पण करू शकता, जेणेकरून तुम्हाला समजते की कोणत्या रेफरन्सने आपल्याकडे कस्टमर किंवा आपला जो स्टुडंट आहे आपल्याकडे इन्क्वायरीसाठी येतोय. ओके, मग ज्या मॅक्झिमम आता तुम्ही मंथली बघू शकता न्यूज कोणत्या रेफरन्सने आपल्याकडे स्टुडंट जास्त रेफरन्स आपल्याकडे स्टू स्टुडंट इन्क्वायरीसाठी येतोय, मग त्या तुम्ही सोर्सवर तुम्ही जास्त ॲडव्हर्टायझिंग किंवा याच्यासाठी खर्च करू शकता, जेणेकरून तुमचा जो Business आहे तो वाढू शकतो. ओके, त्याच्यानंतर इथे तुमच्या बॅचेस पण तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या अकॉर्डिंग जसे असेल त्याप्रमाणे तुम्ही कस्टमाइज बॅचेस किंवा तुमचे कोर्सेस इथे सगळं तुम्ही मॅन्युअली स्वतःचं स्वतः ॲड करू शकता तुम्हाला पाहिजे जसे. ओके, ह्याच्याप्रमाणे तुमचे जे काय कोर्स असतील त्याप्रमाणे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर फीज काय आहे ते त्याप्रमाणे तुम्ही कोर्सप्रमाणे फी वन फीचं जे स्ट्रक्चर आहे ती कॉस्ट आहे ते इथे तुम्ही सेट करून ठेवू शकता, ऑटोमॅटिक इथे येते. प्लस कोणाला डिस्काउंट वगैरे काय द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, तो पण ऑप्शनल ऑप्शन आहे. बाकी तुम्ही इथे रिमाइंडर डेट, आता जेव्हा का पेशंट सॉरी आपला जो कस्टमर किंवा जो स्टुडंट येतो त्याला कधी रिमाइंड करायचं, सपोज आज एक तारीखला त्याने आपल्याला इन्क्वायरी केलेली आहे तर आपल्याला समोर समोरच्या पुढच्या दहा तारीखला आपल्याला रिमाइंड करायचं, मग इथे डेट टाकायचं त्याची. ओके, त्याच्यानंतर एक्स्ट्रा काय रिमार्क वगैरे टाकायचं असेल, त्याला काय फीबद्दल बोलायचं आहे किंवा एक्स्ट्रा जे काय एक्स वाय झेड जे काय रिमार्क असेल तर तुम्ही इथे टाकू शकता आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं. ओके, का इथे तुम्ही बघितलं तर आपले हे ॲडमिशनची जी हे आहे ती आपली सेव्ह झालेली आहे. इथे तुम्ही आता गेला इन्क्वायरीची जी नवीन इन्क्वायरी आली ती इथे या डेटला सेव्ह झालेली आहे बघा सर. ओके, त्याच्यानंतर जेव्हा तुमची का तुम्ही याचा मोबाईल नंबरला कॉल करून वगैरे तुम्ही फॉलोअप घेऊ शकता. इन्क्वायरी फॉर्मचा वगैरे तुम्ही प्रिंटआउट पण काढू शकता सर. असा तुमचा परफेक्ट तुमचा इन्क्वायरी फॉर्म येतो, कोण कोण इन्क्वायरी डिटेल्स सगळे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस येते. मेन म्हणजे याचा पर्पज काय, दिवसाला जेवढ्या का आपल्या इन्क्वायरी येतात दिवसभरात, आठवड्यात, पंधरा दिवस, महिन्याभरात, तर सिंगल क्लिकवर तुम्हाला रेकॉर्ड भेटतो. एकही तुमची जी लीड येते किंवा तुमची रिक्वा इन्क्वायरी येते ते तुम्हाला कुठेही नोट करून ठेवायची गरज नाही किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही कुठे वहीमध्ये किंवा एक्सेल मेंटेन करायची गरज नाही. याच्यामध्ये एक प्लस पॉईंट बघा, आता मल्टिपल तुमच्या वेगवेगळ्या कोर्ससाठी आपल्या येतात, काय इन्क्वायरी येतात. मग तुम्ही इथे बघा आपल्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही इथे सर्च बारला जाऊन तुम्ही इथे कोर्स नेम म्हणजे कोर्स नेम तुम्ही सिलेक्ट करा. सपोज तुम्हाला टॅलीसाठी बघायचं, तुम्ही टॅली झाले बघितलात तर फक्त टॅलीवाल्याच येतील इथे बघा. म्हणजे टॅलीसाठी कोण किती कस्टमरच्या किंवा किती स्टुडंटच्या इन्क्वायरी आलेल्या आहेत तर टॅलीवालेच तुम्हाला, मग त्यांना तुम्ही कॉलिंग करून टॅलीची बॅच किंवा बाकीचे डिटेल्स तुम्ही त्या कोर्सबद्दल माहिती सांगू शकता. हे एवढं इझी आणि सोपं सॉफ्टवेअर आहे जेणेकरून तुमची प्रत्येक लीड किंवा प्रत्येक इन्क्वायरी याच्यामध्ये तुम्ही इझिली तुमचं रेकॉर्ड मेंटेन करू शकता. सपोज तुम्हाला एम एस सी I टीबद्दल तुम्हाला बघायचं आहे किती लीड्स आल्या, तर इथे फक्त सर्च करा की एम एस सी I टीसाठी काही नाही आहे. जे काय असेल त्याप्रमाणे तुम्ही फिल्टर तुम्ही फिल्टर करून सगळ्या लीड्स तुम्ही इथे कोर्सप्रमाणे पण सर्च करू शकता. ओके, इथे तुमच्या इथे कोर्सप्रमाणे इथे दिलेले आहेत बघा, बेसिक अकाउंटिंगसाठी हे केलेले आहे, कॅनवासाठी एक आहे, टॅली जी एस टीसाठी हे केलेले आहे. ओके, असे मल्टिपल्स जर असतील तुमचे, सपोज महिन्याभरात एक पन्नास इन्क्वायरी आलेल्या असेल तर पन्नास इन्क्वायरी तुम्ही कोर्सप्रमाणे कोणत्या कोर्ससाठी कोणते किती इन्क्वायरी आलेल्या आहेत ते सिंगल क्लिकवर तुम्ही सॉर्टिंग करू शकता, त्याची एक्सेल बनवू शकता आणि त्यांना कॉलिंग करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता सर. ओके, हा एक याचा मेन बेनिफिट आहे की तुमच्या प्रत्येक आलेली इन्क्वायरी ही महत्त्वाची असते आपल्या बिझनेससाठी आणि ती प्रॉपर त्याचा फॉलोअप घेऊन त्यांना फायनलाइज करणं हे सध्याच्या काळात गरज असतं आणि ह्याचं प्रॉपर मॅनेजमेंटचं हे सॉफ्टवेअर आहे. ओके, त्यानंतर तुमचं फॉलोअप झालं, त्याच्यानंतर तुमचा स्टुडंट आहे फायनल जेव्हा Admission घेतो त्याची प्रोसेससाठी तुम्ही Admission प्रोसेससाठी यायचं. ओके, आता ऑलरेडी Admission झालेले सगळे आजच्या दिवसाप्रमाणे इथे तुम्हाला दिसतात. नवीन Admission असेल तर न्यू बटनला क्लिक करायचं. ओके, न्यू बटनला क्लिक केलं तर आपण डायरेक्ट ॲडमिशनच्या विंडोवर येतो. ओके, एंटर मारायचा, एंटर. इथे सपोज जर गेट डेटा फ्रॉम Enquiry म्हणजे इन्क्वायरी केलेल्यापैकी जर कोण स्टुडंट असेल तर इथे तुम्ही क्लिक करायची की नवीन इन्क्वायरी आलेल्याच फक्त तुमच्या इथे. आता बघा, ही आपण ह्या स्टुडंटची माहिती आपण टॅली प्लस जी एस टी ॲड केली होती. इथे जेवढे स्टुडंट असतील नवीन इन्क्वायरी तिथे सगळे येतील. जो स्टुडंट तुम्हाला पाहिजे तुम्ही इथे नावाप्रमाणे, फादर, सिटी, कोर्सप्रमाणे सर्च पण करू शकता. डबल क्लिक करून तुम्ही सिलेक्ट करायचा की जी आपण पहिली माहिती भरलेली ती सगळी माहिती ऑटोमॅटिक इथे फिल झाली बघा इन्क्वायरीची वेळी. म्हणजे रिपीट तुम्हाला काम पण करायची गरज नाही. हा फॉर्म ऑटोमॅटिक सगळ्या बेसिक डिटेल्स ऑटोमॅटिक फिल होतो. त्याच्यानंतर त्याची फी स्ट्रक्चर होते ती कोर्सची जी फी आहे ती किती कमिटेड केला ते इथे त्याला काही एक्स्ट्रा जर डिस्काउंट वगैरे द्यायचं असेल, फायनल केला असेल तुम्ही देऊ शकता आणि फायनल काय असेल ते तुमची फी. आता हे पंधराशे रुपये आहे, त्याला इन्स्टॉलमेंट जर सेटलमेंट करायचं असेल ती पण प्रोव्हिजन याच्यामध्ये दिलेली आहे. जर तुम्ही स्टुडंटला किंवा तुमच्या कस्टमरला इन्स्टॉलमेंट बेसवर तुमची त्याची फी आहे कलेक्ट करत असाल तर ती पण याच्यामध्ये इथे इन्स्टॉलमेंटला क्लिक करायचं. आता हे पंधराशे रुपये आहेत. ओके, याला इथे सपोज तुम्हाला हे तीन इन्स्टॉलमेंटमध्ये हे करायचे, रिसीव्ह करायचे असेल, मग इथे तीन टाकायचे. तीन प्रमाणे ॲटोमॅटिक सॉफ्टवेअरने बघा पंधराचे स्लॉट केलेले आहे. इथे तुम्हाला आता हे मंथलीच असल्यामुळे इथे मंथली घ्यायचं आणि कॅल्क्युलेट बटनला क्लिक करायचे. ओके, इथे मात्र तुम्ही डेट डेट ते आहे तुम्हाला कधीपासून कलेक्शन करायचे ते डेट तुम्ही टाकू शकता. त्याप्रमाणे त्या त्या डेटची एक तारीख द्यायची आहे किंवा दहा तारीख, दोन तारीख, पाच तारीख, त्याप्रमाणे ते इन्स्टॉलमेंटचे ऑटोमॅटिक स्लॉट सॉफ्टवेअरने तयार केले बघा. तुम्हाला ह्या त्याप्रमाणे ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर रिमाइंडेड त्याचं सगळं रेकॉर्ड तुम्हाला भेटून जातं. ओके, इथे कॅल्क्युलेट केलं बघा, जेवढे आपण टाकू, सपोज आपण इथे चार केले तर चार प्रमाणे तुमचं तेवढी नाहीच आहे, त्यामुळे दोन केले तर आपलं सॉरी इथे जाऊन क्लिअर लिस्ट करू शकता. तुम्हाला जी काय पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आता तीन टाकलं तर पंधराशे आले, चार आले तर ऑटोमॅटिक स्लॉट बनतो बघा. तीन आपल्या पाचशे पाचशेच्या टप्प्यात आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, तीन इन्स्टॉलमेंट त्यांचे होतील कस्टमरचे, एक एप्रिलला एक, एक मेला एक आणि सहा. इथे डेट आहे ते तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही चेंज करू शकता. सपोज तुम्हाला पाच तारखेपासून रिसीव्ह करायचे असेल तर पाच तारीख पण तुम्ही टाकून तुमचं जे आहे ते तुम्ही डेट कॅल्क्युलेट करू शकता सर. ओके, त्याप्रमाणे इथे कंटिन्यू बटनला क्लिक करायचं. इथे तुम्ही स्टुडंटचा फोटो वगैरे असेल तो पण तुम्ही अटॅच करू शकता. ओके, जो का असेल फोटोग्राफ तुम्ही इथे स्कॅनरवरून स्कॅन करून करू शकता. त्याच्यानंतर त्याच्याकडे डॉक्युमेंट्स काय घेत असाल, सपोज तुम्ही फोटो घेताय किंवा अजून काय घेताय, आधार कार्ड घेताय, ते सगळे डिटेल्स इथे टाकू शकता. रिमार्क वगैरे टाकू शकता. ॲक्टिव्ह डिसकंटिन्यू तुम्ही पाहिजे तर करू शकता एखादा स्टुडंट कंटिन्यू नसेल तर. आणि इथे रिमार्क वगैरे पाहिजे असेल तर ऑप्शनल. आणि इथे येऊन तुम्ही सेव्ह बटनला क्लिक करायची. ही हे स्टुडंटची जी Admission प्रोसेस आहे ते कंप्लीट झालेलं आहे. एकदम इझी आणि फास्ट सॉफ्टवेअर आहे, वापरायला एकदम इझी आहे. तुम्ही तुमचा स्टाफ इझिली हे मॅनेज करू शकतो सॉफ्टवेअर. ओके, आता ही Admission प्रोसेस एकदम सिम्पल आहे बघा. तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जो तुमचा स्टुडंट येतो त्याची Admission प्रोसेस इथे झालेली आहे. इथे बघितलं तर ह्या आजच्या डेटप्रमाणे ह्या कोर्ससाठी ह्या कस्टमरचं की ह्या स्टुडंटची Admission तुमची झालेली आहे. ओके, ह्याप्रमाणे तुम्ही त्यांचा I D card किंवा तुमचा Admission फॉर्म पण इथून तुम्ही बघू शकता सर. ओके, त्याच्यानंतर तुम्ही हे पण सर्च करू शकता, नावाप्रमाणे कोर्सप्रमाणे इथून तुम्ही सर्च करू शकता. कोणत्या कोणत्या स्टुडंटचं सपोज जी एस टीसाठी कोणतं झालं सर्च केलं तर जी एस टीचेच फक्त स्टुडंट येतील. टॅलीसाठी कोणतं झालं तर टॅलीचेच स्टुडंट येतील. हे बघा, असं तुम्ही कोर्समध्ये ह्याच्याप्रमाणे तुम्ही हे सर्च करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे सगळे ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले आहेत बघा. त्याच्यानंतर तुम्हाला जर आउटस्टँडिंग वगैरे बघायचं, आउटस्टँडिंग पण तुम्ही बघू शकता, कोणत्या कोणत्या स्टुडंटचं किती किती आउटस्टँडिंग येणं आहे. ओके, प्रत्येकाचं इथे दिसतं. आता हा जो आपला शेवटचा स्टुडंट होता त्याचे पंधराशे रुपये इन्स्टॉलमेंट आहे. सपोज ज्यावेळी त्याचे कलेक्शन असेल त्यावेळी त्याचं पेमेंट जर रिसीव्ह केलं तर इथे तुम्ही क्विक रिसिप्टमधून ते पेमेंट ॲक्सेप्ट करायचं आहे. ओके, एंटर मारून इथे तुम्ही कॅश, इथे तुमचं बँक पण तुम्ही ॲड करू शकता, U P I bank. Okay, किंवा जीपे वगैरे पाहिजे तर जीपे पण ॲड करू शकता बँक अकाउंटच्या अंडर. ओके, सेव्ह करायचं. इथे बघा कॅश आणि जीपे दोन्ही ऑप्शन आपल्याला अवेलेबल होतील सर. पुन्हा आपण क्विक रिसिप्टला आलो, एंटर केलं, ज्या कॅश असेल तर कॅश, जीपे असेल तर जीपे, बस एंटर करायचं. इथे तुम्ही जो स्टुडंट तुम्हाला हे करतोय, पेमेंट देतोय, त्या अगेन्स्ट त्याचं तुम्ही पेमेंट इथे सिलेक्ट करायचं. हे बघा इथे तुमचा हे पण स्टुडंट दिसतो. ओके, त्याचा बॅलन्स किती आहे तो इथे दिसतो बघा तुम्हाला, पंधराशे रुपये येणार आहे. सपोज त्याने आज पाचशे रुपये पे केले, बस एंटर एंटर मारा द्यायचा की इथे ॲटोमॅटिक तुमचे ॲडजस्टमेंट, तुमचे जे इन्स्टॉलमेंट आहे बघा सर, ते ॲटोमॅटिक इथे येईल बघा. कोणत्या तारखेचा पहिला इन्स्टॉलमेंट येतो, कोणत्या तारखेचा इन्स्टॉलमेंट इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता पहिलं इन्स्टॉलमेंट येते बघा एप्रिलचं, मग इथे तुम्ही ती एंट्री सिलेक्ट करायची, सिलेक्ट करायची, कंटिन्यू बटनला क्लिक करायची. ओके, बस एंटर एंटर मारून सेव्ह करा. ओके, बस की ही तुमची रिसिप्ट इथे रिसीव्ह झालेली आहे. प्लस तुम्ही आउटस्टँडिंगला आलात ओके केलं तर आता त्याचं आउटस्टँडिंग बघा, फक्त हजार रुपये बॅलन्स राहिलेला आहे. ओके, याप्रमाणे तुमचं तुम्ही जी तुमच्या याची जी रिसीट आहे ते इझिली याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता, रिसीव्ह पेमेंट करू शकता. त्याच्यानंतर तुमचं इन्स्टॉलमेंटचे जे डिटेल्स आहेत ते इथे तुम्हाला दिसतात बघा. ओके, आता ह्या कस्टमरच्या आता इन्स्टॉलमेंट फक्त पेशंट आपलं सॉरी तुमच्या स्टुडंटचे जे इन्स्टॉलमेंट आहे ते दोन फक्त राहिलेले आहेत बघा. ॲक्च्युली त्याचे प तीन होते, आपण आता एक रिसीव्ह केलेली आहे. आणि प्रत्येक स्टुडंट वाईज तुम्हाला इन्स्टॉलमेंटची रिपोर्ट भेटून जाईल, कधी कोणत्या कस्टमर ह्याचं किती आउटस्टँडिंग आहे ते पण तुम्हाला स्टुडंट वाईज तुम्हाला परफेक्ट भेटून जातं. ओके, अशा प्रकारे सगळे ऑप्शन याच्यामध्ये दिले आहेत. म्हणजे मेन म्हणजे Enquiry आहे, Admission आहे, अटेंडन्स पण याच्यामध्ये मॅनेज करू शकता. अटेंडन्ससाठी तुम्ही इझिली याच्यामध्ये गेलात की जेवढे तुमच्या कोर्सप्रमाणे सगळे येतील, त्याच्यामध्ये कोर्सप्रमाणे जेवढे स्टुडंट आहेत तिथे किती लोकांची स्ट्रेंथ आहे ते किती आहे, पंचवीस आहेत, दहा आहेत, पंधरा आहेत. स्टुडंट केस ह्याच्या कोर्सप्रमाणे तुम्हाला याची प्रत्येक स्टुडंटची टोटल संख्या पण इथे भेटेल. त्याप्रमाणे तुम्ही इथून एडिटला क्लिक करून त्यांची प्रेझेंटी लावू शकता. इथे सगळे तुमचे स्टुडंट येतील, ज्या बॅचला किती आहेत अवेलेबल, प्रेझेंट आहे, ॲबसेंट आहे, लिव्हर आहे, रिमार्क टाकू शकता. अपडेट केल्यावर त्यांची प्रेझेंटी लागेल. आणि ज्या ज्या बॅचप्रमाणे असं मॉर्निंगच्या, इव्हिनिंगच्या, आफ्टरनूनच्या बॅचप्रमाणे तुम्ही अटेंडन्स लावू शकता. सर, एवढं इझी आणि सुंदर सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊन तुमचं जे Institute आहे किंवा कोचिंग क्लासेस आहेत, अकॅडमी आहे किंवा तुमचं जे एज्युकेशन सेंटर आहे ते मॅनेज तुम्ही करू शकता. प्रॉपर तुमच्या स्टुडंटची किंवा तुमच्या कस्टमरची सगळ्या डिटेल्स याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. आणि तुमचे जे कोर्सेस वगैरे आहेत त्याप्रमाणे तुम्ही याचं प्रॉपर विभाजन करून तुमचा जो व्यवसाय आहे तो प्रॉपर नियोजित याच्यामध्ये करू शकता सर. ओके, असं हे ह्याचं पण आहे. याच्यामध्ये अटेंडन्सची पण प्रोव्हिजन, एक्झामिनेशनची पण प्रोव्हिजन आहे, सर्टिफिकेट पण इश्यू करू शकता. रिॲडमिशन म्हणजे एखादा स्टुडंट जर सपोज कंटिन्यू करत असेल किंवा दुसऱ्या याच्यासाठी जर Admission घेत असेल तर आपण रिॲडमिशन पण करू शकतो. बाकी पेमेंट रिसिप्टचा पण ऑप्शन आहे. रेग्युलर जनरल तुमचे काय एक्सपेन्सेस वगैरे असेल ते पण तुम्ही याच्यामध्ये मेंटेन करू शकता. स्टाफची सॅलरी वगैरे असेल ते पण याच्यामध्ये तुम्ही मेंटेन करू शकता. मेन म्हणजे जे ह्या सॉफ्टवेअरचा बनवण्याचा उद्देश असा आहे की सध्याच्या युगात सॉफ्टवेअर वापरणे काळाची गरज आहे. आपला कोणताही Business असेल तो सिस्टीमवर आणणे, कॉम्प्युटराईज करणे हे महत्त्वाचं आहे. आपण कॉम्प्युटर एज्युकेशन चालवतो पण आपण स्वतः सॉफ्टवेअर आहे की ई आर पी जे आहे ते वापरत नाही, कोणतेही सिस्टीम वापरत नाही. तर आपण असं सध्या आपले जे मॅनेजमेंट असते ते मॅन्युअली करत असतो. त्यामुळे आपलं जे Institute अकॅडमी असेल ते त्याचं प्रॉपर आपल्याकडे जी रेकॉर्ड मॅनेज करण्यासाठी हे सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक इन्क्वायरीचा प्रॉपर फॉलोअप व्हावा आणि त्यानंतर त्या स्टुडंटला आपण योग्य प्रकारे हँडल करून त्या त्याप्रमाणे आपला जो कोर्स आहे त्याबद्दल माहिती देऊन त्याचं प्रॉपर ॲडमिनिस्ट्रेशन Admission करून आपला प्रॉपर लीडचा फॉलोअप घेऊन आपला Business आपण वाढवू शकतो आणि प्रॉपर या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मॅनेज करू शकतो. असं हे सॉफ्टवेअर आहे सर. ओके, बाकी रिपोर्ट्समध्ये तुम्हाला balance sheet, profit and loss, बाकी ट्रायल बॅलन्स, आउटस्टँडिंग तर भेटेलच, इन्स्टॉलमेंट भेटेल, नंतर क ह्याच्या वाईज स्टुडंट वाईज लेजर पण भेटेल तुम्हाला, बॅलन्स रिपोर्ट भेटेल, हे बुक, दिवसभरात किती कलेक्शन झालं वगैरे सगळ्या गोष्टी भेटतील. लेजर पण मेंटेन करू शकता, म्हणजे कोणत्या स्टुडंटने कधी किती पेमेंट दिलं तर तुम्ही इझिली त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला माहिती भेटते, कोणत्या तारीखला कधी कधी पे केलं आपलं इन्स्टॉलमेंट ते पण तुम्हाला समजतं. आणि ह्याचे प्रिंट पण तुम्ही इझिली तुमच्या स्टुडंटला देऊ शकता, कोणत्या तारखेला किती किती कसे कसे हप्ते त्यांनी पे केले. ओके, हे वापरायला एकदम सोपं आणि इझी सॉफ्टवेअर आहे सर. ओके, ह्याचं पूर्ण ट्रेनिंग वगैरे पण आपल्याकडून तुम्हाला भेटून जाईल. ओके, मेन म्हणजे हे एवढेच आम्ही प्रॉपर सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे की जे छोटे छोटे आपले कॉम्प्युटर एज्युकेशन सेंटर असतात, अकॅडमी असतात, कोचिंग क्लासेस असतात, त्यांचा एक रिक्वायरमेंट असते की आमचे जे स्टुडंटची स्टुडंट असतात त्या क्लासेस घेतो आम्ही, त्यांचं प्रॉपर नियोजन करता आलं पाहिजे आम्हाला, जेणेकरून त्यांचं Fee Fee जो आपण मंथली कलेक्शन करतो त्याप्रमाणे त्यांचं प्रॉपर नियोजन किंवा त्यांचं इन्स्टॉलमेंट, त्यांचं प्रॉपर जे काय आहे सर्व लेखाजोखा तो आम्हाला सिंगल क्लिकवर मॅनेज करता आलं पाहिजे, जेणेकरून मंथ एंडला आपल्याकडे किती स्टुडंट आहेत, कोणाचं आउटस्टँडिंग आहे, प्लस कोणाचं किती इन्स्टॉलमेंट बाकी आहे, आउटस्टँडिंग किती आहे, या स्टुडंट वाईज कोर्स वाईज तुम्ही इझिली मेंटेन करू शकता, जेणेकरून आपल्याला आपण जे काय आपण Business करतो आहे, तर आपण जो का आपला Institute अकॅडमी चालवतो त्याचा पूर्ण कंट्रोल आपल्यावर आपल्या हातामध्ये राहील, जेणेकरून पूर्ण एकही जो आपण कुठे लॉस होतो, जो आपण जो काही चुकत असलो, आपले लीड जे जात असतील त्याचा मग आपण प्रॉपर मॅनेज करू शकतो. बाकी याच्यामध्ये ईमेल, एस एम एस, व्हॉट्सअपची पण फॅसिलिटी आहे, क्लाउड बॅकअपची फॅसिलिटी आहे. हे सॉफ्टवेअर तुम्ही ज्यासाठी स्पेशली Institute किंवा अकॅडमीवाल्यांसाठीच बनवलेलं आहे. तुम्ही आम्हाला अधिक माहितीसाठी कॉल करा, फ्री डेमो इन्स्टॉल करून घ्या आमच्याकडून. एकदम बेसिक कॉस्टमध्ये तुम्हाला हे सॉफ्टवेअर दिलं जाईल, तुम्ही वापरून बघू शकता. मल्टी कंपनी आहेत, दोन दोन Institute पण मल्टी लोकेशन पण यूज करू शकता सर. ओके, बाकी आणि पूर्ण सगळे डिटेल्स तुम्ही याच्यामध्ये बघितलं असाल. अजून काय माहिती हवी असेल तर आम्हाला कॉल करा, फ्रीमध्ये डेमो तुम्हाला इन्स्टॉल करून दिला जाईल सर. ओके सर, याच्यामध्ये मेन काय Enquiry, नंतर त्याचं Admission process, fees fees plan, certification, exam, attendance. Okay, बाकी पेमेंट रिसीट, बॅलन्स शीट, बाकी सगळ्या गोष्टी आउटस्टँडिंग वगैरे याच्यात मेंटेन करू शकता सर. ओके, असं हे आपलं Institute मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे, Institute E R P. तसेच आमच्याकडे इतर सर्व प्रकारच्या बिझनेसेससाठी सॉफ्टवेअर अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या सॉफ्टवेअर ची गरज असेल सॉफ्टवेअरसाठी, बिलिंग अकाउंटिंग किंवा ट्रेड वाईज कोणत्याही सॉफ्टवेअरची, तर आम्हाला कधीही तुम्ही कॉल करू शकता. फ्रीमध्ये तुम्हाला डेमो इन्स्टॉल करून दिला जाईल आमच्याकडून. ओके सर, धन्यवाद.